नमस्कार, आपण पाहत आहात सिटीझन न्यूज नेटवर्क. पुढील बातमी आहे लातूर जिल्ह्यातून.
भारतीय जनता पार्टी लातूर शहर जिल्ह्याच्या वतीने रक्षाबंधन अभियान 2025 अंतर्गत अजित शिवाजीराव पाटील कव्हेकर, जिल्हाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, लातूर शहर जिल्हा यांच्या नेतृत्वात लातूर शहरातील जवळपास 19,100 लाडक्या बहिणी मार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे ऋण व्यक्त करण्यासाठी राखी व भावनिक संदेश घेऊन महिला प्रतिनिधी मुंबईकडे रवाना. यावेळी महिला मोर्चा अध्यक्ष रागिणी यादव तसेच भाजपाचे पदाधिकारी व असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. सिटीजन न्यूज नेटवर्कसाठी मुख्य संपादक मासूम खान यांचा लातूर जिल्ह्यातून विशेष रिपोर्ट.
आज आपण रक्षाबंधन निमित्त एक मोहीम राबवली, एक अभियान राबवला लातूरमध्ये नाविन्यपूर्ण, अशी चर्चा आहे आपल्याकडे.
देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आपल्या शहरामध्ये जवळपास 88,000 लाडक्या बहिणींना दर महिन्याला 1,500 रुपये दिले जातात आणि त्यांचं प्रेम म्हणून, त्यांचं ऋण व्यक्त करायचं म्हणून जवळपास 19,100 लाडक्या बहिणींच्या वतीनं हा रक्षाबंधनाच्या निमित्ताचा कार्यक्रम होता. 19,100 लाडक्या बहिणींनी देवाभाऊंसाठी आमच्यापर्यंत राख्या सुपूर्त केल्या. आता त्या सर्व राख्या आम्ही देवाभाऊंपर्यंत पोहोचवण्याचा या ठिकाणी निश्चय केलेला आहे. मी लातूर शहर जिल्ह्याच्या महिला मोर्चेचा आणि सर्व महिला पदाधिकारी आणि सर्व मंडळाचे पदाधिकारी यांचे मी मनापासून अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो की जवळपास 19,100 लाडक्या बहिणींपर्यंत ते पोहोचले, त्यांच्याकडून राख्या गोळा केल्या आणि आता त्या राख्या देवाभाऊंपर्यंत मुंबईला जाऊन ते देणार आहेत. असा एक आगळा वेगळा उपक्रम त्यांच्या माध्यमातून झालाय, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून अभिनंदन करतो. आणि खरंच एवढं मोठं ऐतिहासिक काम देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये झालेलं आहे. 88,000 लातूर शहरातल्या महिला भगिनींना आधार देण्याचं काम लाडक्या देवाभाऊंनी केलंय. त्यांच्या घरच्या छोट्या मोठ्या अडचणी असतील, गटाचे पैसे असतील, कुठं फीज राहिली असेल, कुठं किराणा राहिला असेल, कुठं दवाखान्यातली छोटीशी फीज राहिली असेल, त्याच्यासाठी देवाभाऊ मुंबईत बसून आधार देण्याचं काम करतायत आणि त्याचं ऋण व्यक्त करावं म्हणून, एक धन्यवाद म्हणावे म्हणून जवळपास 19,000 लाडक्या बहिणींनी त्यांचे ऋण लातूर शहर जिल्ह्यातल्या व्यक्त केलेले आहेत आणि म्हणून मी त्यांचेही मनापासून आभार व्यक्त करतो.
आता हे आपण आज मतलब लातूर जिल्ह्यामध्येच आपण तो अभियान राबवला, रक्षाबंधन अभियान, आणि फार मुख्यमंत्र्यापर्यंत हे राख्या पोहोचणार आहेत. कसं साध्य झालंय, काय म्हणाला?
खरं म्हणजे माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी यांच्या माध्यमातून देशामधल्या प्रत्येक महिलेला सक्षमीकरण करण्यासाठीचे जे त्यांच्या आजपर्यंतच्या योजना आहेत त्यामधलाच एक भाग म्हणजे लाडकी बहीण ही योजना. आणि आपल्या लातूर शहरामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून लातूर शहरामध्ये ज्या लाडक्या बहिणींना लाभ मिळाला, जवळजवळ 88,000 लाडक्या बहिणी आपल्या लातूर शहरामध्ये आहेत. आणि महिलांचा एक स्वभाव असतो की आपल्यासाठी काही करणाऱ्या भावाला काही ना काही एक पुष्प किंवा एक धागा देऊन कृतज्ञता व्यक्त करणे, आणि तोच एक भाग म्हणून रक्षाबंधनच्या निमित्ताने लातूर शहरातल्या लाडक्या बहिणी जवळजवळ आत्ताच अध्यक्ष म्हणाल्याप्रमाणे जवळजवळ 20,000 पर्यंत लाडक्या बहिणींनी आपल्या पॉकेटमध्ये फक्त राखीच नाही तर तिचा एक भावनिक संदेश सुद्धा देवाभाऊसाठी दिलेला आहे. आणि तो संदेश आणि त्या राख्या घेऊन आम्ही आमच्या लातूर शहरातल्या महिला प्रतिनिधीच्या वतीनं म्हणून आम्ही सगळ्या महिला मोर्चाच्या महिला भगिनी मुंबईकडे आता आम्ही निघत आहोत. उद्या आदरणीय मुख्यमंत्री देवाभाऊ यांच्या वतीने त्या ठिकाणी एक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे, खास महिलांकरता संवाद सगळ्या लाडक्या बहिणीशी. त्या ठिकाणी आमचं हे राख्याचं संकलन आणि प्राथमिक स्वरूपामध्ये देवाभाऊंना रक्षाबंधनाचा कार्यक्रम आमच्या महिलांच्या वतीने होणार आहे. त्याकरिता सन्माननीय लातूर शहर जिल्ह्याचे अध्यक्ष अजितसिंह पाटीलजी कव्हेकर यांच्या वतीने आम्हाला खूप चांगलं मार्गदर्शन आणि सहकार्य झालं. त्यांच्या मार्गदर्शनात हा आमचा उपक्रम अतिशय यशस्वीपणे पार पडलेला आहे. आज आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चाच्या वतीने हे राख्या घेऊन आपण पाहत असाल गाडी सजलेली आहे आमची, राख्या या ठिकाणी आम्ही संकलित करून निघणार आहोत. त्यासाठी आमच्या पाठवणीसाठी शुभेच्छा देण्यासाठी सगळे बांधव आमचे भारतीय जनता पार्टीचे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. धन्यवाद.